ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. विद्यार्थ्यांनी शिस्त पाळून आयुष्य सुखमय करावे, प्राध्यापक आनंद पाटील. सावर्डे येथे आदर्श इंग्लिश स्कूलच्या क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन. विद्यार्थ्यांनी शालेय शिस्त पाळून नियमित व्यायाम करून शिस्तीचे वळण लावून आपले आयुष्य सुखमय करावे, असं मत राष्ट्रीय कुस्ती प्रशिक्षक प्राध्यापक आनंद पाटील यांनी व्यक्त केले. सावर्डे तालुका हातकणंगले येथील आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल क्रीडा महोत्सव उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते.
यावेळी अध्यक्षस्थानी सावर्डे गावचे लोकनियुक्त सरपंच अमोल कांबळे, शालेय राष्ट्रीय खेळाडू मंदार यादव, संस्थापक बजरंग लुगडे, अध्यक्ष सुहास लुगडे, उपाध्यक्ष सुरेश खाडे, माजी सरपंच शिवाजी शेळके, गणपती वाघ, स्वप्नील खाडे, मुख्याध्यापिका सौ विजयमाला कांबळे आदी उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक पाटील म्हणाले, शालेय जीवनापासून खेळाची संगत मुलांनी केल्यास निरोगी आरोग्याबरोबर आनंदी जीवन जगू शकतात. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते कुस्ती आखाड्याचं उद्घाटन करण्यात आलं. तसेच विविध खेळांच्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी क्रीडा शिक्षक रोहित शिंदे, योगेश खाडे, मनोहर महाजन, बाळासो शिंदे व सौ जयश्री खाडे यांनी सूत्रसंचालन केलं. यावेळी विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.